नमस्कार, मी sadanandmore Maharashtra मंथनमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये जेव्हा आपण विचार करतो ना, तेव्हा ही भूमी वेगवेगळ्या प्रांतांमध्ये विभागली गेली होती, विशेषतः ब्रिटिशांच्या काळामध्ये आणि अर्थात पूर्वीच्या काळात सुद्धा, म्हणजे मुसलमानांच्या काळात सुद्धा वेगवेगळ्या शाळांमध्ये ती कदाचित विभागली गेली असेल. तर ब्रिटिश काळामध्ये मग जेव्हा लक्षात आलं लोकांच्या आपल्या की अरे आपण marathi बोलणारे लोक आहोत, म्हणून आपला एक राज्य सोडा, कारण त्यावेळेला आपण पारतंत्र्यात होतो, पण किमान एक प्रांत पाहिजे असा तो मुद्दा होता. आणि ब्रिटिशांनी त्यांच्या सोयीप्रमाणे हा महाराष्ट्र असा दुभंगून त्रिभंगून ठेवला होता. असो, तर त्याचा उच्चार म्हणजे ही एक पॉलिटिकल एंटिटी असली पाहिजे, निदान ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एंटिटी असली पाहिजे. हे माडखोलकरांनी पहिल्यांदा साहित्य संमेलनामध्ये त्याचा असा जोरकसपणे उच्चार केला. त्यासाठी प्रयत्नही केले, म्हणजे मोठमोठ्या लोकांचा पाठिंबा मिळावा यासाठी. पण म्हणजे याचा अर्थ असा का की माडखोलकरांच्या पूर्वी हे कुणीच केलं नाही, तर असा त्याचा अर्थ नाही. मुद्दा एम्फसिसचा आहे, म्हणजे भर कोणाचा कशावरती आहे त्याचा आहे. तर माडखोलकरांचं ते वैशिष्ट्य आहे की साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून त्यांनी या गोष्टीचा विचार केला की एकीकृत महाराष्ट्र आणि राजकारणातले लोक त्याचा पुरेसा पाठपुरावा करत नाही, हे कटू सत्य त्यांनी व्यासपीठावरती जे विषयावर टांगलं खरं तर असं आपण म्हणू शकतो. आता माझा मुद्दा आजचा असा आहे की ही प्रक्रिया केव्हा सुरू झाली? माडखोलकरांनी जरी ते अत्यंत स्पष्टपणे सांगितली केली ती, तर आपल्याला कमीत कमी एक म्हणता येईल की माडखोलकरांच्या डोक्यामध्ये जे काही एक विचारचक्र चाललं होतं. माडखोलकर हे कॉम्रेड डांग्यांच्या बरोबरचे विल्सन कॉलेजचे विद्यार्थी आणि त्यामुळे डांग्यांची आणि त्यांची मैत्री खूप जुनी. नंतर नचीम केळकरांना कुणीतरी एक असिस्टंट पाहिजे होता केसरीमध्ये आणि हे नुकतेच ग्रॅज्युएट वगैरे झाले होते, तर ते इथे पुण्यात आले आणि केळकरांच्यासाठी केसरीमध्ये रुजू झाले. त्यामुळं ते नंतरच्या काळात जे पत्रकार झाले की नाही, त्या पत्रकारितेचे प्रारंभिक धडे त्यांनी केसरीमध्ये आणि ते सुद्धा केळकरांच्या हाताखाली गिरवलेले आहेत. तर तो आंबा मी आधीच ठेवलाय असं केळकर त्या काळात कोणाला तरी म्हणाले होते. तर तो एक मुद्दा आहे त्यांच्यामधला महत्त्वाचा. त्यांची स्टाईल वगैरे वगैरे, केळकरांची जशी स्टाईल होती की नाही, म्हणजे केळकर असे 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 लागट लिहायचे, म्हणजे वाचणाऱ्याला ऐकणाऱ्याला म्हणजे वाचणाऱ्याला या ठिकाणी चीड तर आली पाहिजे, परंतु त्याला काही करता आलं नाही पाहिजे, अशा प्रकारचा त्यांचा एक उपहासात्मक सूर कायमस्वरूपी असायचा. तो सुद्धा यांनी आत्मसात केलेला होता. हा झाला एक मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की त्याच वेळेला पहा बरं का कसं एक कनेक्शन असतं, त्याच वेळेला बडोदा येथे साहित्य संमेलन भरणार होतं आणि बडोद्याच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी केळकरांची निवड झाली होती. आणि लक्षात घ्या, केळकर त्या काळामध्ये त्यांना आपलं भाषण लिहायचं होतं साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून, तर त्यांनी काही त्यातल्या गोष्टी करायला सांगितल्या माडखोलकरांना, म्हणून तेही एक प्रकारचं ट्रेनिंग मिळालं. त्या काळात माडखोलकर कवी पंचक वगैरे असाही विचार करण्यात दंग होते, म्हणजे समीक्षेच्या अंगानं आधुनिक कवींच्या बाबतीमध्ये. तर हा सगळा साठा, हे सगळे संस्कार माडखोलकरांच्या वरती आहेत आणि ते आपणाला इथे प्रकट झालेले दिसतात, विशेषतः maharashtra आणि मराठीच्या संदर्भात त्यांच्या स्वतःच्या अध्यक्षपदावर त्या वेळेला, म्हणजे बडोद्याच्या म्हणजे इकडच्या बेळगावच्या संमेलनामध्ये. असा तो महत्त्वाचा मुद्दा आहे. न. र. फाटक यांचं नाव आपण ऐकलेलं आहे, इतिहास संशोधक होते आणि मराठीचे प्राध्यापक होते. फाटकांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये साहित्य संमेलनाच्या एक वाक्य फार महत्त्वाचं उच्चारलेलं आहे बघा. ते असं आहे की मानव देहधारी जीवाचे भाषा हे सर्वस्व असून त्याच्या स्वाभाविक व्यवहाराला प्रतिबंध करणे म्हणजे देहांता वाचून प्राणनाश करण्यासारखे घोर कृत्य समजावे लागते. देहापेक्षा सुद्धा जीवात्म्याला भाषेचा जास्त मोठा आधार व उपयोग असतो. आणि उदाहरण देतात ते, तुरुंगात असताना टिळक म्हणजे लोकमान्य टिळक मंडल्याच्या तुरुंगात लेखन वाचन चिंतन करून काळ घालवत असले तरी त्यांना समाधान वाटत नसे. आता हे त्यांचं लेखन वाचन चिंतन बरंचसं मराठीत झालेलं आहे तिथे, पण तरी त्यांनी समाधान नाही व्हायचं. आपण भाषेत चिंतन करतो, लक्षात घ्या, भाषेत आपण लेखन करतो, वाचतो ती भाषाच वाचतो, पण भाषा ही मुख्य बोलण्याची गोष्ट आहे. म्हणून केळकर सांगतायत, म्हणून फाटक सांगतायत. फाटक हे टिळक चरित्रकार होते, त्यामुळे टिळकांच्या बाबतीत तपशील त्यांना माहिती होते की त्यांना समाधान वाटत नसे, त्यामुळे कधी कधी ते स्वतःशीच मोठ्याने बोलत. तर केळकरांनी अशा काही गोष्टी सांगितल्या बडोद्याच्या संमेलनाच्या व्यासपीठावरून की ज्या पुढे प्रभावित करून गेल्या माडखोलकरांना, आणि माडखोलकरांनी सुद्धा त्यांचा उच्चार केला. केळकर हे टिळकांच्या परंपरेतले आहेत. म्हणजे आता किती प्रमाणात कोणाचा गुरु मानायचा हा मुद्दा वेगळा, परंतु प्रभावाच्या संदर्भात तरी आपण नक्की म्हणू शकतो. आणि मग त्या दृष्टीने विचार केला तर टिळकांना आपण चिपळूणकरांच्या परंपरेत बसवतो की चिपळूणकरांच्या तालमीत प्रारंभिक केसरी maratha ही जी पत्र, त्या पत्रांमध्ये त्यांचे संपादक, मुख्य संपादक हे चिपळूणकर होते. आणि अर्थात चिपळूणकरांची शाळा होती की ज्या शाळेमध्ये टिळकांनी सुरुवातीच्या काळात शिक्षक म्हणून सुद्धा काम केलं. आणि त्याच्याही पूर्वी म्हणजे निबंधमाला मालेमुळं महाराष्ट्राची संपूर्ण तरुण पिढी प्रभावित झालेली होती. तर त्या यांचं वैशिष्ट्य काय, चिपळूणकरांचं? तर चिपळूणकरांचं वैशिष्ट्य हे साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांच्या भाषणामधून सुद्धा त्यांचा अधूनमधून उल्लेख येतो. काय त्यांचं महत्त्व आहे? महत्त्व असं आहे माहिती का, की चिपळूणकरांच्या अगोदर महाराष्ट्रात जे लेखन झालं ते बरंचसं पद्यात्मक होतं आणि गद्यलेखन झालंच नाही असं नाही, परंतु ते महानुभाव संप्रदायातल्या लोकांनी जास्त करून केलं आणि ते नव्हतं प्रचलित, लोकांच्यापर्यंत पोचलं नव्हतं. मग राहता राहिले काय बखर वगैरे गोष्टी. आता ज्या वेळेला इंग्रजांचं राज्य आलं आणि इंग्रजांच्या राज्यामध्ये आपणाला वेगळ्या प्रकारचे विचार मांडण्याची गरज भासली, वेगळ्या प्रकारच्या भावना विशिष्ट चौकटीत व्यक्त करण्याची गरज भासली, कायद्याच्या चौकटीत वगैरे वगैरे वगैरे, त्यावेळेला आपल्याला पारंपरिक मराठीमध्ये काही एक बदल करावा असं वाटला, ते अपरिहार्य होतं. आणि हा बदल करण्याचं जर श्रेय कोणाकडे असेल, कोणाला द्यायचं असेल तर ते अर्थात विष्णुशास्त्री चिपळूणकरांना. निबंधमालेतून त्यांनी काही वर्ष ज्या पद्धतीने निबंध लिहिले मराठीमधनं, त्याच्यातनं आधुनिक marathi भाषा घडली असं अनेकांचं मत आहे. काही लोकांचं मत वेगळंही असतं त्याच्या बाबतीत, आपण त्याची चर्चा इथे करायला नको. तर ह्या चिपळूणकरांच्या तालमीमध्ये पहिल्यांदा टिळक घडले आणि टिळकांच्या तालमीमध्ये नंतर अर्थातच केळकर घडलेले आहेत. तर टिळकांचा तो ध्यास आहे की marathi ही संस्कृत प्रचूर भाषा असता कामा नये, ती सर्वसामान्य लोकांना, बहुजनांना समजली पाहिजे. म्हणून तो किस्सा फार महत्त्वाचा प्रचलित आहे टिळकांच्या बाबतीमध्ये, टिळक चरित्रामध्ये. कोणता, की टिळकांना त्या रँडच्या संदर्भात जो काही खटला त्यांच्यावरती भरला गेला, चाफेकरांनी रँडची हत्या वगैरे केली त्या संदर्भातला, तर त्यावेळेला टिळकांना जेवढी शिक्षा झाली ते पूर्ण होण्याच्या आतच टिळकांना सोडलं सरकारने, कारण संपूर्ण जगातल्या विद्वान लोकांचा सरकारवरती दबाव आला आणि त्यामुळं टिळक सुटले. आता टिळक सुटल्यानंतर टिळकांच्या अनुपस्थितीमध्ये केसरीच्या संपादनाचं काम हे खाडीलकर, हे केळकर अशी मंडळी करायची. आता टिळक सुटल्यानंतर बातमी तर आलीच पाहिजे, परंतु अग्रलेख सुद्धा आला पाहिजे की नाही, म्हणून संपादकांनी लिहिलं, प्रत्यक्ष काम करणाऱ्या कार्यकारी संपादकांनी, की टिळक बंधमुक्त झाले. आता टिळक आल्यानंतर साहजिकपणे तो अग्रलेख टिळकांनी पाहिल्याशिवाय आणि थेट टिळकांशी संबंधित असल्यामुळं आणि टिळक मुख्य संपादक असल्यामुळं अर्थात तो कसा पुढे जाईल छापायला, म्हणून टिळकांच्या टेबलावरती गेला, टिळकांनी वाचलं, त्यांनी बंधमुक्त हा शब्द खोडला, टिळक बंधमुक्त झाले त्यातलं बंधमुक्त झाले शब्द खोडला आणि लिहिलं टिळक सुटले. आणि संपादकांना सांगितलं बंधमुक्त हा शब्द अनेकांना कळणार नाही संस्कृत प्रचूर असल्यामुळे, पण सुटले हे आपल्याला बरोबर समजतं. म्हणजे कशी गंमत आहे पहा, चिपळूणकरांनी खूप काही लिहिलं निबंधमालेतून, पण चिपळूणकरांना ते सामाजिक राजकीय भाषेच्या संदर्भात जास्त त्यांना लिहावं लागलं, त्यांना तात्विक लिहायला फारसा अवसर मिळाला नाही. तर ही कसर अवसराची न मिळालेल्या ही लोकमान्य टिळकांनी, त्यांनी राजकीय वगैरे जर लिहिलंच अग्रलेखाच्या याच्यामध्ये पद्धतीने केसरीतनं वगैरे, पण त्यांनी मंडालेमध्ये गीतारहस्य जे लिहिलं ते तत्वज्ञान सांगतायत ते. आणि ते तत्वज्ञान फक्त गीतेपुरतं म्हणजे भारतातल्या संदर्भातलं सांगत नाहीत ते, भारताच्या संदर्भातलं, तर ते पाश्चात्य तत्वज्ञानाच्या संदर्भात सांगतायत, त्या कॉन्टेक्स्टमध्ये सांगतायत. म्हणजे त्यांना त्याच एकाच वेळेला भारतीय तत्वज्ञान आणि पाश्चात्य तत्वज्ञान हे मराठीतून तिथे मांडावं लागलं. म्हणजे ही तत्वज्ञानाची भाषा ही टिळकांनी घडवलेली आहे. हा चिपळूणकर टिळक परंपरेचं हे कॉन्ट्रीब्युशन आहे, हे लक्षात घ्या. चिपळूणकरांनी स्वतःबद्दल एक शब्द उच्चारला होता, ते काय म्हणाले होते की मी marathi भाषेचा शिवाजी आहे. आता त्यावेळेला अनेकांना ते दर्पोक्तीचं वगैरे वाटलं, त्यांची टिंगलही झाली, अजूनही होत असते अधूनमधून. पण त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. तो काय अर्थ आहे त्याचा, की छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठ्यांचं, महाराष्ट्राचं एक राज्य स्वराज्य निर्माण केलं, ते राजकीय स्वराज्य होतं. चिपळूणकरांच्या काळात राजकीय स्वराज्य शक्यच नव्हतं, आपण पारतंत्र्यामध्ये होतो. पण काय करू शकत होतो आपण? कमीत कमी आपल्या marathi भाषेचा उपयोग सर्व क्षेत्रांमध्ये कसा करता येईल अशा पद्धतीने marathi घडवू शकत होतो. म्हणजेच मराठीचं स्वराज्य आपण स्थापन करू शकत होतो. तर हे मराठीचं स्वराज्य स्थापन करण्याचा एक प्रयोग अगोदरच्या काळात ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला आहे, नंतर तो आधुनिक काळात चिपळूणकरांनी केलेला आहे. म्हणून ते त्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हणाले की मी marathi भाषेचा शिवाजी. तर ह्या गोष्टी आपण नीट समजून घेतल्या पाहिजेत, त्याचं मेटाफॉरिकल सेन्स काय असतो, आणि हे समजून घेताना बाकीचे जे वाद वगैरे प्रवाद वगैरे आहेत त्यांना आपण बाजूला ठेवलं पाहिजे. तर असो, मग आपण थेट चिपळूणकर टिळक यांच्याकडनं केळकरांच्याकडनं येतो. केळकरांनी बडोद्याच्या साहित्य संमेलनामध्ये जे भाषण केलं ते लिहिण्यामध्ये काही वाटा माडखोलकरांचा होता. ते केळकर काय म्हणतायत पहा, म्हणजे तुम्हाला ती संगती लागेल. केळकर काय म्हणतात माहिती का, त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती अशी आहे की पहा बरं का, संस्कृत किंवा इंग्रजी भाषांना वगळायची गरज नाही. अभ्यासक्रमाचा मुद्दा येतोय, कारण भांडारकरांसारखे लोक अस्वस्थ झाले होते की marathi भाषेचा समावेश करायचा विद्यापीठात म्हणजे संस्कृत हटा वगैरे असं काही आहे की नाही, म्हणून त्यांनी जरा थोडी नापसंती व्यक्त केली होती. इथे केळकर सांगतात की नाही, आम्ही संस्कृतला मानणारच आहोत, संस्कृत घालून marathi ठेवणं चांगलं नाही, कारण संस्कृताच्या अभ्यासाशिवाय मराठीची उन्नती होणार नाही, असं भांडारकरही म्हणत होते आणि हेही म्हणाले. पण इथे ते काय म्हणतायत की आपल्याला सगळ्या विषयांचं शिक्षण marathi भाषेतून देण्याचा प्रभाव प्रघात पडल्याने काम भागेल, म्हणजे कॉलेजमध्ये. त्याकरता संस्कृत किंवा इंग्रजी भाषा देखील विषयांच्या यादीतून वगळण्याचं कारण नाही, विषय म्हणून ते शिकवले जातील. पुढचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे, स्वतंत्र marathi विद्यापीठच होणे मराठीच्या उत्कर्षाची परमसीमा होय व तेही पुढे मागे झाल्याशिवाय राहील असे वाटत नाही. अशा प्रकारच्या marathi विद्यापीठाचं सुतोवाच खरं तर राजाराम शास्त्री भागवतांनी केलेलं आहे आणि अशी कामं, marathi विद्यापीठाची कामं खरं तर संस्थानिकांनी करावीत असं त्यांनी सूचित केलं. असं ते काही कोणी त्याचं मनावरती घेतलं नाही. जरी मराठीसाठी निश्चितपणे खपले, खूप त्यांनी महत्त्वाची कामं केली, जसं उदाहरणार्थ इंदोरचे राजे आहेत किंवा बडोदकरांचा तर प्रश्नच नाही, विशेषतः सयाजीरावांचा. तर आता त्याचा उच्चार इथे स्वतः केळकर करतायत. कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये? की आपल्याला मराठीचं स्वतंत्र विद्यापीठ स्थापन व्हायला पाहिजे. आणि दुसरा मुद्दा की जो नंतर माडखोलकर घेत आहेत तो कोणता आहे की भाषावार प्रांतरचना झाल्याबरोबर marathi व कानडी हे द्वैत लोपून राष्ट्रीय भावनेचे विशिष्टाद्वैत तेथे प्रत्ययास येऊ लागले. कर्नाटकांनी महाराष्ट्राच्या संदर्भात बोलतायत. खालसा राज्यव्यवस्थेप्रमाणे राष्ट्रीय सभेच्या राज्यव्यवस्थेत सुद्धा दक्षिण maharashtra, वऱ्हाड व नागपूर प्रांत ही महाराष्ट्राची तीन दळे अजून वेगळी आहेत. परंतु हे तीनही प्रांतातील लोकांच्या मनात दृढ असून या तीन प्रांतांचा मिळून एक प्रांत निदान marathi भाषेच्या कार्यापुरता तरी होईल अशी मला आशा वाटते. यालाच एकीकरण म्हणायचं. आणि हाच केळकरांचा मुद्दा पुढे माडखोलकर लावून धरतायत. आणि त्याच्यात फरक काय आहे? केळकर म्हणतात निदान marathi भाषेपुरतं. आता यांना माहिती आहे चाहूल लागलेली आहे स्वातंत्र्याची, आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा प्रांतरचना वेगळ्या प्रकारची होणार आहे हेही त्यांना माहिती आहे. आणि मग त्या भाषावार प्रांतरचनामध्ये marathi बोलणाऱ्यांचं जर आपल्याला राज्य करायचं असेल तर अगोदर हे वेगवेगळ्या प्रांतात जे विभागले गेलेले आहेत marathi बोलणारे लोक त्यांना आपण एकत्र करायला पाहिजे. म्हणून माडखोलकर त्या काळात अशा पद्धतीची भाषा करू शकतात जी केळकरांनी केलेली नाही, पण केळकरांनी त्याचं सुतोवाच निश्चितपणे केलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की हे जरी त्या परंपरेतले असले, म्हणजे चिपळूणकर, टिळक, केळकर अशी मी परंपरा सांगितली, पण याचा अर्थ असा नाही की केळकरांना आणि अगदी टिळकांना सुद्धा चिपळूणकरांच्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत असं होत नाही. लक्षात घ्या, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं जिथे त्यांना असं वाटलं की आपण मतभेद दाखवले पाहिजेत तिथे दाखवण्यात कुठलीही कुचराई केलेली नाही. आता हेच पाहा ना, चिपळूणकर पुण्यामध्ये ज्या हायस्कूलमध्ये शिक्षक होते त्या हायस्कूलचे शिक्षक होते महादेव मोरेश्वर कुंटे. हे त्या काळातले मोठे विद्वान होते, वेदांचे अभ्यासक होते. त्यांनी वेदांच्या संबंधी जो लेख लिहिला, निबंध लिहिला, तो जागतिक परिषदेमध्ये गाजलेला होता. आणि शिवाय असं असूनही त्यांनी marathi भाषेचा अभिमान सोडला नव्हता. संस्कृत संस्कृतच्या ठिकाणी, marathi मराठीच्या ठिकाणी. कारण marathi आपण सगळ्यांना कळेल अशी लिहितो ना, अशी बोलतो, तसंच व्हायला पाहिजे होतं. तर मग त्यांनी ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती काव्य लिहिलं अनेक लक्षात घ्या, ते काव्य त्याची बॅकग्राऊंड अनेकांना माहिती असते, काहींना नसते किंवा काहींना असते अनेकांना नसते. दक्षिणा प्राईज कमिटीने छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती कविता काव्य लिहा अशी स्पर्धा लावली आणि त्या स्पर्धेसाठी त्याच्यात काही लोकांनी भाग घेतला. त्यामध्ये एक हे कुंटे होते, दुसरे नाटककार अण्णासाहेब किर्लोस्करसुद्धा होते, तिसरे कुणी लेले नावाचे एक खतग्रस्त होते ज्यांच्या निबंधाला बक्षीस मिळालं. आणि आणखीन जर कुणी असेल तर आपल्याला माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले. पण ज्यांनी पोवाडा लिहिला तो पोवाडा त्या दक्षिणा प्राईज कमिटीमधल्या प्राईजसाठी लिहिला गेला होता मुळात. आणि यांची जी कविता आहे ती त्यांनी खंडकाव्य म्हणून लिहिलं, महाकाव्य म्हणून लिहिलं, खंडकाव्य नाही. म्हणजे मिल्टन वगैरे लोक ज्या पद्धतीने तिकडे द्यायचे महाकाव्य, आपल्याकडे या अर्थात महाभारत वगैरे गोष्टी आहेत, त्या पॅटर्नवरती यांनी कुंट्यांनी शिवाजी महाराजांचं काव्य लिहिलं, छत्रपतींच्या जीवनावरचं महाकाव्य लिहिलं. आणि ते काव्य लिहिताना त्यांनी ठरवून की या ठिकाणी मी मुद्दाम सामान्य लोकांना कळतील असे शब्द वापरलेले आहेत, एरवी जे काव्यात वापरले जात नाहीत ते ओबडधोबड वाटतात, लोकांना कळलं पाहिजे. हीच भूमिका फुल्यांची आहे तो पोवाडा लिहिताना की माळी कुणबी वगैरे शूद्रादी शूद्राधिकांना अतिशूद्रांना कळेल असे शब्द मुद्दाम घातलेले आहेत त्याच्यामध्ये. हा त्यांचा दोघांचाही marathi भाषेचा अभिमान आहे. आता नेमकं काय झालं माहिती का, की ज्यांच्या मनामध्ये पारंपरिक संस्कृत साहित्यातनं आलेल्या कल्पना आहेत जास्त करून कवितेच्या वगैरे, त्यांना ही गोष्ट खटकली आणि त्या खटकणाऱ्या लोकांचं प्रतिनिधित्व चिपळूणकरांनी केलं. आणि चिपळूणकरांनी खरमरीत टीका केली या कुंट्यांच्या त्या शिवकाव्यावरती निबंधमालेचं. आता काही लोक असंही म्हणतात की त्याचं एक कारण म्हणजे की स्वतः त्यांचं आणि कुंट्यांचं पटत नव्हतं, त्यांच्या वडिलांचंही कदाचित कुंट्यांशी पटत नसेल, त्यांचा जात झाला कुंट्यांचा इथल्या शाळेमध्ये वगैरे वगैरे वगैरे. त्यांची नंतर तिकडे बदली झाली रत्नागिरीला, कदाचित त्या बदलीत सुद्धा कुंट्यांचा हात असेल हेडमास्तर म्हणून, असे तर्क लोक लढवतात. तो मुद्दा वेगळा. मुख्य मुद्दा कोणता आहे आपल्या संदर्भामध्ये की चिपळूणकरांनी कुंट्यांच्यावरती केलेली टीका ही केळकरांना मान्य नाही. मुद्दा समजून घ्या. केळकरांनी त्या भाषणातच सांगितलं, अध्यक्षीय भाषणात, की अर्वाचीनात ऐतिहासिक महाकाव्य लिहिण्याचा अग्रमान कुरुंदवाडकर गणेश शास्त्री लेले ज्यांना पुरस्कार मिळाला व माधवराव कुंटे यांच्याकडे जातो असे मला वाटते. कुंटे व लेले या दोनही कवींनी शिवचरित्रावरच रचना केली असून त्यापैकी कुंट्यांचे काव्य चांगले साधले आहे. म्हणजे प्रत्यक्षात बक्षीस मिळालेले लेल्यांना, पण तरी हे स्वच्छ म्हणतायत की नाही, साधलं कोणाला, कुंट्यांना. कैलासवासी विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या पूर्वग्रह दूषित प्रतिकूल टीकेमुळे हे काव्य चांगले असूनही जे एकदा मागे पडले ते कायमचेच मागे पडल्यासारखे दिसते.
ही केळकरांनी चिपळूणकरांच्यावरती केलेली टीका आहे. तर अशा पद्धतीने त्यावेळचे आपले marathi भाषक पूर्वज जे काही सांगत होते, जे काही बोलत होते, त्याचा आपल्याला अन्वयार्थ लावता आला पाहिजे. त्यांचं नेमकं योगदान काय हे सांगता आलं पाहिजे. तर केळकरांचं योगदान हे आहे की त्यांनी त्या व्यासपीठावरती marathi, म्हणजे आता जरी त्याचं पहिलं सुतोवाच भले यांनी केलं असेल, भागवतांनी केलं असेल, परंतु भागवतांना काही साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होता आलं नाही. त्यामुळे जिथून ते करण्याची आवश्यकता होती, ज्या व्यासपीठावरून, त्या व्यासपीठावरून करण्याचं पहिलं श्रेय हे आपल्याला निश्चितपणे केळकरांना द्यावं लागतं. आणि केळकरांनाच तो मुद्दा हा माडखोलकरांनी त्यांचे शिष्य म्हणून आत्मसात केलेला आहे आणि ते आत्मसात केलेल्या गोष्टी त्यांच्या या बेळगावच्या त्यांच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणातून प्रकट झाल्या, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद.